जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी पैठण तालुक्यातील हिरडपुरी या गावामध्ये जोरदार स्वागताची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणच्या माता भगिनी ज्या आहेत त्या हातामध्ये फुलं घेऊन त्याचबरोबर औक्षणाची तयारी ती आहे पूर्ण केलेली आहे. आपल्याबरोबर काही भगिनी आहेत, आपण बातचीत करणार आहोत. ताई, पाटलांचं स्वागत करताय तुम्ही कशा पद्धतीने? पाटील पुन्हा एकदा आरक्षणाच्या लढाईसाठी चालले.
आम्ही आता पाटलांचं स्वागत बहु म्हणजे ब- ब- खूप आनंदाने करणार आहोत आणि आम्हाला ब- लय खुशी झालेली आहे की पाटील आता डबल चालले आहेत, पण आ- आता आम्ही माघार घेणार नाही. आता आम्ही गेलो तर आरक्षणच घेणार शंभर टक्के. आता
कधीपासून थांबला मावशी तुम्ही?
सकाळी दहा वाजल्यापासून. दहा वाजल्यापासून थांबलो. दहा वाजल्यापासून. हो हो, तोपर्यंत थांबणारच आहे आम्ही, तोपर्यंत आरक्षण थांबणारच आहे, थांबणार आहे तोपर्यंत इथंच.
सकाळपासून थांबला, अजून पाटील येतात वाट बघताय. नक्की पाटील येत नाही तोपर्यंत काय सांगणार आहे तुम्ही? पाटील पाटील मुंबईला चालले, काय मागणी आहे?
हा, आरक्षणच पाहिजे आम्हाला, आरक्षणच घेऊन यायचंय. भरपूर दिवस झाले, आम्ही खूप संधी दिली आता सरकारला, आता नाही, आता माघार नाही, आता आरक्षण घेऊनच येणार.
नक्की औक्षणासाठी तुम्ही सगळे तयार आहे?
हो, आम्ही सकाळपासून दादांची वाट बघत बसलोत आम्ही सगळ्या महिला.
आजी कधीपासून वाट पाहताय?
सकाळी सात वाजल्यापासून वाट पाहतो. आम्ही जरांगे पाटलाला छत्रपती शिवाजी महाराजासारखे समजतो. जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजासारखा विजय केला. जरांगे पाटलाचं नाव राहणार इतिहासमध्ये,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इतिहासमध्ये हा नाव राहणार, इतिहासामध्ये नाव राहणार जरांगे पाटलाचं.
इतिहासामध्ये. हा हा
हा, आणि लहान लहान मुलाचं कल्याण होणार पुढं. हा.
हॅलो, आपण जर बघितलं तर माता भगिनी ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या पाहायला मिळत आहेत. जोरदार तयारी जी आहे ती ग्रामस्थांकडून करण्यात आली. जोरदार तयारी केली आहे तुम्ही स्वागताची.
बरोबर आहे, पूर्णपणे तयारी. प- सर्वप्रथम जय शिवराय. हिरडपुरी गावामध्ये लहानापासून तर थोरापर्यंत सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जरांगे पाटलामुळे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी तन मन धनाने पूर्ण आमच्या हिरडपुरीमधील म्हणजे लहान असतील, वयोवृद्ध असतील, यांच्या वतीने पूर्णपणे तन मन धनाने सहकार्य करण्यात आलेले आहे. आणि मी तुमच्या माध्यमा माध्यमातून गव्हर्नमेंटला सांगू इच्छितो की जेणेकरून इतका अट्टहास करून, इतके प्रयत्न करून जर समजा हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे आरक्षण देत नसतील तर त्यांचा मी आज या हिरडपुरी गावामधून निषेध जाहीर करतो.
नक्की गावागावातून जर आरक्षण मिळणार नसेल तर निषेध व्यक्त केला जातोय. तू औक्षणासाठी थांबले पाटलांच्या, काय वाटतं?
हो,
पाटील चाललेत मुंबईला,
येस, आरक्षणसाठी चालले.
हा मिळालं पाहिजे. काय सांगणार आहे सरकारला, काय सांगणार आहे?
सर, आ- आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे.
की आपण जर पाहिलं तर लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण अ, रस्त्यावरती येऊन पाग पाटलांच्या स्वागतासाठी सध्या थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गावागावामध्ये अशाच पद्धतीने पाटलांचं स्वागत केलं जात आहे.